नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पौर्णिमा म्हणत असते की तू माझ्या सासू सासऱ्यांना सोडवलं आहे ना, तर मग मी आता तुझ्याद्वारेच माझा बदला पूर्ण करणार नाही, असं म्हणून आता पौर्णिमा अबोलीच्या शरीराचा वापर करते. दुसरीकडे मात्र आता इकडे पौर्णिमाच्या घरी तिचा ज्या फोटोला हार लावलेला असतो तो फोटो अचानक खूप हलू लागतो आणि जोरातच खाली पडतो आणि फुटून जातो. त्यानंतर मात्र आता तो फोटो फुटल्यावर इकडे अबोली सुद्धा चक्कर येऊन खाली पडते. तेवढ्यात अंकुश तिला शोधत येतो आणि तो तिला मात्र तिथून घेऊन जातो. दुसरीकडे आता इकडे पौर्णिमाचे सासू सासरे एकमेकांशी बोलत असतात. अबोलीने आज आपल्याला वाचवलं, नाहीतर त्या सुप्रियाने तर मात्र आज आपला जीव घ्यायचं ठरवलंच होतं. दुसरीकडे आता घरी आल्यावर रात्री मात्र अबोली स्वतःचेच केस तोडत असते आणि ते बघून मात्र अंकुश, रमा आणि घरातील सगळेजण खूप घाबरतात. इतक्यात मात्र अंकुश तिला भानावर आणतो तर तिच्या हातामध्ये खूप केस जमा झालेले असतात, तर ती ते पटकन फेकून देते. त्यानंतर मात्र आता चाळीमध्ये आरती होते आणि आरतीचं ताट हातात घेतल्यावर अबोलीला त्रास होतो आणि ती ते जोरातच ठेवून देते आणि बंद करा हे सगळं असं म्हणून आता सगळ्यांवर ओरडते. अंकुशचा गळा सुद्धा पकडते आणि हे बघून तिथल्या सगळ्यांना मोठा आश्चर्याचा धक्का बसतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अंकुशला चौकीतनं फोन येतो की इकडे मात्र सुप्रियाला जामीन भेटलेला आहे, त्यामुळे आता ते लगेचच अबोलीचा शोध घेत येतात. अबोली मात्र आता त्याच ठिकाणी पुन्हा स्मशानात येते आणि तिथे सुप्रिया बसलेली असते आणि सुप्रियाला मात्र ती प्रेमाने हात लावते. इकडे सुप्रिया, अबोली तू इथे काय करते असं म्हणून विचारते, परंतु अबोली मात्र तिच्याकडे खूपच प्रेमाने बघत असते, कारण अबोली नसून मात्र आता तिच्या शरीरामध्ये पौर्णिमाचा वास असतो. त्यामुळे आता पौर्णिमा तिच्या लहान्या बहिणीकडे म्हणजे सुप्रियाकडे प्रेमाने बघत असते आणि अंकुशला मात्र हे काय चाललं आहे या गोष्टीचा अंदाजच येत नाही. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.